नमस्कार. पहा, आज आपण या दुधीचं पनीर बनवणार आहोत. आता ते पनीर कसं बनवायचं अवश्य पहा, कारण बऱ्याच वेळेला मुलं काय करतात, दुधी पौष्टिक आहे, मुलं दुधी खात नाही, तर आपण याचं पनीर अतिशय छान असं बनवू शकतो. तर पहा हे पनीर कसं बनवायचं. हा आपण दुधी घेतलेला आहे, याची साल काढत आहोत कटरने. पहा, साल याची काढून झालेली आहे. आता आपण हा कट करून घेत आहोत. याच्या आपण या फोडी करून घेणार आहोत आणि या फोडी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेत आहोत. हे आपण बारीक करून घेत आहोत. दोन बॅचमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीनं बारीक झालेलं आहे. याच्यात आणि याच्यात आपण चवीपुरती मिरची घालत आहोत. थोडीशी मिरची घातलेली. पहा, छान असं बारीक झालेलं आहे. आता आपण हे काढून घेत आहोत. त्याच्यातच आपण ही जी डाळ भिजत घातली होती, चार तास आपण डाळी भिजून भिजवून घेतलेली आहे, मूग डाळ आणि हरभरा डाळ ही घालत आहोत. त्यात आपण मीठ घालत आहोत थोडंसं. आता हे सुद्धा आपण बारीक वाटून घेत आहोत. ही डाळ वाटून झालेली आहे. आता याच्यात आपण हा दुधी घालत आहोत वाटलेला. हे मिक्स करून घ्यायचं आहे आपण आता. आता आपण हे एकत्रित वाटत आहोत. पहा, हे छान असं वाटून झालेलं आहे. आता आपण या ताटाला तेल लावत आहोत. आणि हे आपण याच्यात काढून घेत आहोत. हे आपण वाफवून घेणार आहोत आता. पहा, आता हे ताट आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे.
याच्यावर आपण हे झाकण ठेवत आहोत. पहा आपण उकडले का हे पाहूया. पहा छान उकडलेलं आहे. सुरी घालून बघूया आपण. अजिबात सुरी लागलेलं म्हणजे आपलं हे छान असं उकडलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता आपण मसाला तयार करून घेत आहोत. पहा याच्यासाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. दोन चमचे तेल आहे. मोठा एक टॅमॅटो आहे, दोन कांदे आहेत आणि सुकं खोबरं आहे आणि थोडंसं आपण हे मगज बी घेतलेलं आहे, कढीपत्ता आहे. आता आपण हे तेलामध्ये सगळं सर्वजण हे आता तेलात हे सर्व आपण फ्राय करून घेणार आहोत. प्रथम आपण आता याच्यात हे सुकं खोबरं घालत आहे. खोबरं आपण घातलेलं आहे. आता आपण याच्यात हा कांदा घालत आहोत. कांदा आणि कढीपत्ताही घातलेला आहे. सोबत आपण टोमॅटो सुद्धा घालत आहोत. हे आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मगज बी आहे ते घालत आहोत. आता बंद करत आहोत आणि हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटप याचं करून घेत आहोत. पहा याच्या आपण वड्या पाडून घेत आहोत. खूप छान अशा लागतात ह्या. पहा आपण याच्या ज्या वड्या आहेत ना पाडलेल्या त्या काढत आहोत. पहा अतिशय छान असं निघालेले आहेत. पहा या वड्या झालेल्या आहेत, खूप सुंदर झालेल्या आहेत. पहा खूप सुंदर असं आपलं हे पनीर तयार झालेलं आहे. आता पुढची आपण प्रोसेस करत आहोत. अशा पद्धतीने आपण पनीर हे तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं तर आपणाला हवं तेव्हा आपण हे याची भाजी करू शकतो झटपट. आता याच्यातील मी हे निम्मच करणार आहे, निम्मं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. कढई मी आता तापत ठेवलेली आहे. याच्यात आपणाला एक चमचाभर तेल घालायचं आहे. कढईला सगळीकडे आपण हे तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण हे जे पनीर करून घेतलेलं आहे ना, हे थोडंसं आपण गरम करून घेत आहोत. अशा पद्धतीनं टॉस करायचा आहे. आपण हे तो उलातनं नाही लावायचं याला. अगदी एक मिनिटासाठीच आपण हे गरम करून घेत आहोत. आता आपण हे काढून घेत आहे. गरम झालेलं आहे. पहा, इकडे आपली ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे आणि इकडे आपले पनीर सुद्धा पहा खूप छान असे झालेले आहेत टॉस करून. असे जरी खाल्लात ना तुम्ही टॅमॅटो सोबत, टॅमॅटो सॉस सोबत तरी खूप छान लागतात हे आणि अतिशय पौष्टिक असे. दोन ते अडीच चमचे तेल घालायचं आहे. तुम्हाला जेवढं तेल हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही तेल घाला. माझं तेलाचं प्रमाण स्वयंपाकात हे कमीच असतं, मी कमी घातलेलं आहे, तुम्ही जास्त घातलात तरी चालेल. तेल आपलं तापलेलं आहे. याच्यात मी मोहरी घालते पाव चमचा. हे जिरं घातलेलं आहे आणि हा वाटून घेतलेला मसाला घालते. तेलावर आपण हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता पहा, ग्रेव्ही आपली भाजत आहे.
याच्यात आपण पहा हे मसाला घेतलेले आहेत. तिखट आहे, धनिया पावडर, जिरं पावडर, मीठ आहे, गरम मसाला आहे, हा सुद्धा आपण गरम मसाला घेतलेला आहे. दोन प्रकारचे गरम मसाले आहेत, धनिया पावडर, जिरं, तिखट आणि मीठ. आपण हे सगळं याच्यात हे घालत आहोत. मसाले आपले छान भाजलेले आहेत. याच्यात आपण हे पाणी घालत आहोत. तुम्हाला ग्रेव्ही जेवढी दाटसर हवी आहे ना त्या प्रमाणात पाणी वापरायचं आहे. याला छान आता उकळी येऊ द्यायची आहे. ग्रेव्ही आपण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पहा, याला छान अशी उकळी येत आहे. याच्यात आपण याच्यात अजून थोडंसं पाणी घालणार आहोत. गॅसची फ्लेम आपण आता मीडियम केलेली आहे आणि याच्यात झाकण ठेवत आहोत. एक दोन मिनिट आपण ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जे पनीर बनवलं आहे ते घालणार आहोत. पहा, या ग्रेव्हीमध्ये आपण मी हे अशी अखंड एक वेलची टाकत आहे, त्यामुळे फ्लेवर असा छान येतो ग्रेव्हीला. पहा, आपण झाकण काढलेलं आहे, याला छान अशी उकळी आलेली आहे. याच्यात आपण ही कोथिंबीर घालत आहोत. आणि हे आपण बनवलेलं पनीर आहे, आता हे आपण याच्यात सोडत आहोत. गॅस आपण आता मीडियम करत आहोत आणि आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवत आहोत. पहा, दोन मिनिट झालेले आहेत. आपण आता याचं झाकण काढूया. पहा, खूप छान झालेलं आहे. वरून आपण आता ही कोथिंबीर घालत आहोत.
खूप सुंदर, खूप छान, चविष्ट, स्मेलही खूप छान येत आहे आणि अतिशय पौष्टिक आणि युनिक अशी आपली रेसिपी तयार आहे. चला तर मग तुम्ही अशा पद्धतीची रेसिपी जरूर करा.